निंबाळकर माणसं आहेत ना, ती पण निंबाळकर आडनाव आहे आणि काही राजकीय नेते निंबाळकरांचे पण आहेत.
त्यांनी आम्हाला डायरेक्ट सरकारी दवाखान्यात नेलं आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला डायरेक्ट आमच्या मुलीचा मृतदेह दाखवला.
परंतु अचानक अशी काय घटना घडली की ती तिकडे गेली आणि आई वडिलांना फोन आला आणि डायरेक्ट मृत्यू दाखवला गेला.
हा घातपाताचाच प्रकार आहे.
मला पूर्ण खात्री आहे की माझ्या पण मुलीचे हे रिपोर्ट बदलले गेले आहेत.
जो PM report जे आमच्या जे कन्येचा होता तो त्यांनीच बनवलेला होता आणि त्यांच्यावर त्यांच्या सह्या आहे. कमीत कमी पोलीस स्टेशनचे कोण साहेब असतील त्यांना न फोन करता परस्पर बॉडी त्यांनी उतरवली कशी?
साताऱ्यातील एक कुटुंब आहे बावधन गावातलं, यांचं नाव आहे पांचांगणे आणि यांचा आरोप जो आहे तो असा आहे की यांच्या मुलीनी आत्महत्या केली होती, मात्र ही आत्महत्या नसून हत्या आहे. याचं कनेक्शन त्यांनी जे जोडलंय ते फलटण डॉक्टर महिला आत्महत्या केस सोबत जोडले. आता यामध्ये त्यांचं म्हणणं आपण ऐकणार आहोत, पण यामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांची मुलगी वाठार निंबाळकर या गावात दिली होती, तिने आत्महत्या केली होती 17 ऑगस्टला आणि त्या मुलीच्या सासरचं आडनाव होतं निंबाळकर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिची ही हत्या आहे असं त्यांचं म्हणणं काय, कारण तिचा PM report जो बनवला होता ते या डॉक्टरांनी बनवला होता ज्यांनी आत्महत्या केली आहे. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात ज्या डॉक्टर होत्या त्यांनीच हा PM report बनवला होता आणि त्यांच्यावर राजकीय दबाव तेव्हा होता असं सुद्धा यांचं म्हणणं आहे. आपण या पांचांगणे कुटुंबांशी बोलूया की नक्की यांचं म्हणणं काय आहे आणि फलटणच्या या केससोबत कसं कनेक्ट आहे. काय सांगाल, तुमचे आरोप जे आहेत मगाशी ऐकले तुम्ही, ॲडिशनल SP Vaishali Kadukar मॅडमला सुद्धा तुमचं म्हणणं सांगितलं.
हो.
काय आरोप आहेत? तुमच्या मुलीची आत्महत्या नाही हत्या आहे असं म्हणतात आणि PM report चुकीचा दिलाय.
हो, बरोबर आहे, चुकीचाच आहे रिपोर्ट तो. कारण आम्हाला आधी पण शंका होती, पण जेव्हा हे 4 दिवसापूर्वी महिला डॉक्टरचं प्रकरण पुढं आलं तेव्हापासून आम्हाला असं वाटू लागले की माझ्या मुलीचे पण PMचे रिपोर्ट त्याच मॅडमांनी तपासलेले आणि त्यांनी त्यांचे सिग्नेचर आहेत त्याच्यावरती. त्याच्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की माझ्या पण मुलीचे हे रिपोर्ट बदलले गेले आहेत, चुकीचे आहेत.
म्हणजे चुकीचे आहेत, त्याच्यावर कुणाची सही आहे?
हां, महिला डॉक्टर त्या हा आत्महत्या केलेल्या डॉक्टर आहेत ना, त्यांची सही.
आत्महत्या. आणि त्यांच्यावर जो दबाव होता तो राजकीय होता असं म्हणणं आहे
हो हो,
का? असं म्हणणं आहे
त्यांनी लिहिलं होतं तसं. माझं राजकीय दबावामुळे आणि पोलिसांच्या दबावामुळे मला हे होतंय.
तुमचं?
बर.
त्याच्यामुळे मला ह्याचा दबाव आहे, त्याच्यामुळे मी आत्महत्या करते असं टीव्हीला ह्याला बातमी आला, आम्ही ऐकलं होतं सगळं. त्याच्यावरून पण मला मग असं वाटायला लागलं की आपल्या पण मुलीचे रिपोर्ट असेच बदलले गेलेले आहेत.
नाही, पण आता हे बदलले गेलेले आहेत असं तुम्ही सांगताय, मात्र या तुमच्या सासरच्या मुलगी जी आहे तिच्या सासरच्या कडचा आणि राजकीय काही संबंध किंवा कनेक्ट आहे का?
असू शकतात, निंबाळकर माणसं आहेत ना ती पण, निंबाळकर आडनावे आणि काही राजकीय नेते निंबाळकरांचे पण आहेत, त्याच्यामुळं मी अशी म्हणू शकत नाही त्यांचंच आहे हे सगळं, पण असू शकतं.
बर बर, ठीक आहे. या मुलीच्या आई होत्या भाग्यश्री पांचांगणे, मारुती पांचांगणे तिचे ज्यांनी आत्महत्या केली आहे त्यांचे हे वडील आहेत.
आणि
हा, आणि ही त्यांची मुलगी आहे, ऍक्च्युली 1.5 वर्षाचीच आहे. हिच्या आईने आत्महत्या केली असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल तुम्ही, काय म्हणणं आहे?
माझ्या मुलीचं 17 ऑगस्टला काय झालं, एक फोन आलता जावयांचा की असं असं झालंय आणि पोलीस स्टेशन आपल्या ह्याला या सरकारी दवाखान्यात चक्कर येऊन पडली. आता माझी मुलगी इंजिनिअरिंग झालेली होती, आधीच ती गरोदर होती, 6 वर्षाची ती हे होती गरोदर, 6 महिन्याची, आणि 1.5 वर्षाची तिला ही मुलगी आहे. आणि हे असून बी ती चक्कर येऊन पडल्यामुळे आम्ही गेलो, जाऊन बघितलं तर ते सरकारी दवाखान्यात नसल्यामुळे ते त्यांनी डायरेक्ट तिला खाजगी दवाखान्यात तिला त्यांनी सांगितलं होतं खाजगी दवाखान्यात आहे. आणि खाजगी दवाखान्यातनं आम्ही तिथे गेल्यानंतर तिथनं गेल्यानंतर डायरेक्ट तिथं बघितलं तर त्यांचा चुलत भाव सुजित निंबाळकर, तर त्यांनी आम्हाला डायरेक्ट सरकारी दवाखान्यात नेलं आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला डायरेक्ट आमच्या मुलीचा मृतदेह दाखवला. त्यांनी सांगितलं की किरकोळ शाब्दिक वादात यांची भांडणं होऊन त्यांनी असं असं केलं. पण माझं म्हणणं आहे की शाब्दिक वाद नसून हा घातपाताचाच प्रकार आहे, कारण घरी त्यांच्या घरी हे झालेलं आहे आणि घरी होताना मुलीचा माझ्या मृत्यू घरी गळफास झाला होताना तिथं कमीत कमी शेजारचे पोलीस पाटील, कमीत कमी पोलीस स्टेशनचे कोण साहेब असतील त्यांना न फोन करता परस्पर बॉडी त्यांनी उतरवली कशी
बरं, हे म्हणजे हा संशय तुम्हाला महत्वाचा वाटतो.
मग होतं. त्यामुळे PM आता जे महिला डॉक्टरांचं जी घटना घडली सुसाईड केस, तर त्यांनी ते जो PM report जे आमच्या जे कन्येचा होता तो त्यांनीच बनवलेला होता आणि त्यांच्यावर त्यांच्या सह्या आहे.
आणि PM report बद्दल काय सांगाल? बरं, म्हणून तुम्हाला
मला असं वाटतंय की आणि त्यांनी तिथं लिहिलेलं होतं सुसाईड नोटमध्ये की माझ्या उभी PMचे रिपोर्ट बदलवून यावे असं दबाव टाकत होते कोणतरी राजकीय नेते.
बरं, पण तुम्हाला असं का वाटतं की दबाव असावा, असं राजकीय कनेक्शन संबंध काय होते का त्यांच्या मुलीकडच्या तुमच्या सासरचे?
हा, तर माझ्या हो, कारण सांगतो ना, त्यातनं बी कसं आहे ते आमच्या मुलीच्या सासरकडचं आडनाव आहे निंबाळकर आणि ते माझे जावई फौजमध्ये असल्यामुळे निंबाळकर असल्यामुळे त्यांनी ती त्यांच्या ओळखीने दबाव टाकू शकले असते त्यांच्या माहिती असं आहे.
असं आहे. हे वडील होते आत्महत्या केलेल्या मुलीचे. यांचं जे म्हणणे आहे ते म्हणजे आमच्या मुलीचे जे PM report आहे ते चुकीचे दिले, दबावामध्ये त्या डॉक्टरांनी दिले असावेत असं यांचा दावा आहे, म्हणणं आहे. यांचं म्हणणं आहे की पूर्ण चौकशी झाली पाहिजे. यांच्या सोबत जे आहेत, जे हे प्रकरण उजेडात आणलं ते विक्रम वाघ आहेत. काय सांगाल, हे प्रकरण तुम्ही उजेडात आणताय, पण मात्र आपलं काय म्हणणं आहे, आपण यांचं सगळं तपासले का कागदपत्र आणि कशा पद्धतीने आता पुढे आपण मागणी करताय?
हे प्रकरण जर बघितलं तर हे लांबचं प्रकरण आहे. हे आमच्या घराच्या शेजारीच अगदी जवळच राहणारं कुटुंब आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंब. आई शिलाई काम करती, आज वडील बघितलं तर लाकडाच्या मिलमध्ये काम करतात. सर्वसामान्य कुटुंब, परंतु बीटेक पर्यंत मुलगी शिकवली. आज एक मुलगा आहे त्यांना, तो सुद्धा शिकलेला आहे. आज जर बघितलं तर मुलगी 2 दिवसापूर्वी आत्महत्येच्या अगोदर 2 दिवस पूर्वी येऊन गेली. तिची म्हणजे आज तिचं गर्भोदर असल्यामुळे आई वडिलांनी काळजी घेणं किंवा ही करणं हे चालू होतं, परंतु अचानक अशी काही घटना घडली की ती तिकडे गेली आणि आई वडिलांना फोन आला आणि डायरेक्ट मृत्यू दाखवला गेला, म्हणजे मृत बॉडी दाखवली गेली. एक घटना. दुसरी घटना 2 दिवसापूर्वी आज जर बघितलं प्रकरण की बाबा असं असं झालं, ह्याच्या अगोदरपासून ही लोक सांगत होती की आमच्या अहवालात बदल झालेला आहे. प्रशासनापाशी धाव घेत होती, प्रशासनाला सांगत होती की अहवालात बदल आहे, अहवालात बदल आहे, परंतु ही सर्वसामान्य कुटुंबातली लोक येतं. एखादं कुटुंब ज्या वेळेस त्यांच्या ही येतो, आशेन येतो. आज बघितलं तर ही मुलगी बघा किती लहान आहे, अत्यंत लहान मुलगी. आज ते कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं, आज एक टाइम जेवत सुद्धा नाही, अशी परिस्थिती या कुटुंबाची. तर प्रशासनाकडे धाव घेताना कोणतरी बरोबर पाहिजे, तर त्यांना आज इथपर्यंत आणणं, इथपर्यंत आणून साहेबांची गाठ घेऊन जी प्रकरणाचा खरोखर छडा लागावा, कुटुंब निर्दोष सुटावं, एवढीच यातनं आमची निर्दोष म्हणजे जे आहेत दोषी त्यांना खरोखरच यातनं जे आहे ती खरोखर आत्महत्या नसून हत्या आहे, यांचं जे आहे मत ती आम्ही ज्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे.
नाही, पण यांचं म्हणणं आहे की दबाव असू शकतो त्या डॉक्टरांवर, हे कितपत?
आज जर बघितलं तर हे म्हणणं आहे त्यांचं ते अगदी अशी रास्त बरोबर आहे. त्याचं कारण की जर राजकीय पार्श्वभूमी बघितलं तर ह्यांना राजकारण किंवा आम्हाला राजकारण हे माहीत नाही. जर बघितलं कुटुंबातलं तर ज्या परिस्थितीत आत्ता घटना घडल्या आणि त्याच्या अगोदरपासून सांगत होते, ज्या डॉक्टरांची सिग्नेचर आहे, शिक्का आहे आणि ज्या पद्धतीने न्यूजमध्ये बातम्या दाखवल्या गेल्या त्याच्या अगोदरपासून हे कुटुंब सांगतंय की ही आमची आत्महत्या नसून हत्या झालेली आहे, आमची मुलगी अशी म्हणजे नाही. आणि आम्ही सुद्धा तीच सांगतोय, हीच प्रकरण असं आहे. आणि त्या पद्धतीनं जसं म्हणताय तुम्ही की आम्हाला पूर्ण शंका आहे की तीच घटना घडलेली आहे, ही आत्महत्या नसून हत्याच आहे.
तर आपण हे सगळं प्रकरण यांच्या तोंडून ऐकलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या मुलीनं आत्महत्या केली होती, त्या मुलीचं पोस्टमार्टम झालं, मात्र पोस्टमार्टम रिपोर्ट चुकीचा दिला गेला. संबंधित महिला डॉक्टर ज्या होत्या ज्यांनी आत्महत्या केली त्यांनी दबावामध्ये येऊन पोस्टमार्टम रिपोर्ट दिला, मात्र ही आत्महत्या नसून हत्याच आहे, पूर्ण चौकशी झाली पाहिजे असं सुद्धा यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 lokmat, Satara.